खूप खूप मनाला आनंद झाला. 500 वर्ष होऊन गेली. अत्यंत प्रतीक्षेमध्ये असलेला संपूर्ण भारतवासीय प्रत्येक नागरिक या क्षणाची वाट पाहत होता. आदरणीय आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पुढाकारातून हा योग सर्व भारत देशवासियांना पाहण्याकरता मिळाला. आम्हालाही त्या गोष्टीचं सगळ्यांना साक्षीदार होता आलं आणि आपलं सर्वांचं ग्रामदैवत भगवंत मंदिर या ठिकाणी मूळ विष्णूचा अवतार ते प्रकट झालेलं आहे. या मंदिरामध्ये अत्यंत जल्लोष या ठिकाणी सर्व बार्शीकरांनी, रामभक्तांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि हा उत्सव होत असताना देशभरच नाही, संपूर्ण जगभर. आता माझी बहीण अमेरिकेमध्ये आहे, तिला सुद्धा मी काल फोन केला होता. ती सुद्धा म्हणली, भाऊ एवढा मोठा जल्लोष संपूर्ण युरोप खंडामध्ये सुद्धा हा एक अत्यंत आनंदाचा क्षण. सगळेजण एक डोळे ते वाट पाहत होते की हा क्षण कधी पाहायला मिळेल. तो क्षण आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. अत्यंत मन प्रसन्न झालेलं आहे.
कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये सर्वांना सर्व गुणसंपन्न असा कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे. सकाळी मंदिरामध्ये रुद्रावर्तन भगवंताला करण्यात आलं, त्यानंतर जयघोष झाला, त्यानंतर मंत्रजागर या ठिकाणी करण्यात आलं आणि दुपारी आपण पाहताय की आज राम_लल्लाची मूर्ती अयोध्येमध्ये आज स्थापन करण्यात आहे. आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या पूर्वजन्मीचंच हे खरं पुण्य आपण समजावं की आज मोदी साहेब राम अवतारामध्ये आज आपण इथे प्रकट झालेले आहेत आणि आज आपण याची डोही याची डोळा आपण आज हा सोहळा अतिशय आनंदामध्ये पाहत आहे. प्रत्येकाच्या घरी आपण पाहत आहोत की बार्शी नगरीमध्ये आज गुढी उभारून हा उत्सव साजरा केलेला आहे. प्रत्येकाच्या घरी आज फुलामाळांनी सजवलेला आहे. प्रत्येकाच्या घरी गोडधोड या ठिकाणी आज केले जात आहे. असा हा ऐश्वर्य संपन्न सोहळा आज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. या ठिकाणी असंच म्हणू इच्छितो की अशीच राम कृपा आपल्या भारतावर आणि सर्व जनावर ही कृपादृष्टी सतत राहावी आणि असंच रामराज्य पुन्हा पुन्हा सातत्याने निर्माण होत राहावं की जेणेकरून आपला संपूर्ण भारत देश हा हिंदू राष्ट्र निर्माण व्हावा. आणि या ठिकाणी एवढंच म्हणू इच्छितो की हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम, जय श्रीराम.